नमस्कार मित्रांनो, नऊ मे भागामध्ये एजे ब्रेकफास्ट करत असतो. दुर्गा त्याला वाढत असते. तो म्हणतो पुरे. सरू म्हणते पुरे हवेत का? दुर्गा मोठ्याने म्हणते पुरे. सरू म्हणते एजे चटणी घ्या ना. एजे म्हणतो काय चाललंय तुमच्या तिघींचं? तुम्हाला शॉपिंगला जायचं, मूवी बघायला जायची? दुर्गा म्हणते नाही. आता एजे निघून जातो. लक्ष्मी म्हणते दुर्गावहिनी आता काय करायचं? सरू म्हणते मला नाही वाटत एजे ॲडमध्ये काम करतील. दुर्गा म्हणते पण आपल्याकडे काही ऑप्शन आहे का? ती आता विचार करून म्हणते आहे, ऑप्शन आहे. शूटसाठी लीला आणि डायरेक्टर एजेची वाट बघत असतात आणि म्हणतात लिमिटलेस. लीला म्हणते अहो नाही नाही नाही, येतच असतील ते, वाटेतच असतील. ते म्हणतात अहो मग एक फोन तरी करा. लीला म्हणते समजा त्यांना यायला नाही जमलं तर आपण शूट करूया ना. आता प्रोड्युसर तिच्याकडं बघतात. लीला म्हणते करते करते. ती आता बाजूला जाते. सगळे तिच्याकडेच बघत असतात. ती म्हणते यांना कॉल करणं म्हणजे सुसाईड करण्यासारखं आहे. तिच्याबरोबर एक मुलगा असतो. तो म्हणतो अगं ताई खरा कॉल करूच नको, फक्त ॲक्टिंग कर, या लोकांना दाखवून दे तू एजेशी बोलते म्हणून. लीला म्हणते माझ्यासोबत राहून कसला स्मार्ट झाला रे. आता ते रिऊला फोन करते आणि म्हणते एजे अहो काय चाललंय तुमचं, इथे सगळे वाट बघतायत. पहिले ती रिंग वाजत असते. आता रेऊ उचलते आणि म्हणते ताई मी तुला आधीच सांगितलं होतं या भानगडीत पडू नकोस. लीला फोन कट करते. रेऊ म्हणते आता हिचं काय खरं नाही. आता लीलाला विचारतात मॅडम काय झालं? लीला म्हणते येत आहेत येत आहेत, आत्ताच पोचतील, तोपर्यंत तुम्ही तेवढा कॅन खाली ठेवता का? डायरेक्टर म्हणतो अजिबात नाही. ती म्हणते ठीक आहे ठीक आहे, तसंच राहू द्या. आजी येते म्हणते अभिराम मला काहीतरी हवं आहे. तो म्हणतो आई तू फक्त ऑर्डर कर. ती म्हणते अरे माझ्यासाठी नाही, मला दुसऱ्या कोणासाठी तरी मागायची आहे. एका उत्पादनाची जाहिरात आहे, तू त्या जाहिरातीमध्ये पाहुणा कलाकार म्हणून काम करावं अशी माझी इच्छा आहे. एजे म्हणतो आई मी ॲडमध्ये काम करायचं, दुसऱ्याच्या स्वार्थासाठी मी स्वतःचं नाव नाही वापरू शकत. आई म्हणते अरे नाही नाही नाही, स्वार्थ वगैरे काहीच नाही. ती जी जाहिरात आहे ना, निराधार मुलींनी जे उत्पादन केलं ना त्या उत्पादनाची आहे. आता मात्र एजेला काहीच बोलता येत नाही. आई म्हणते तू जर त्या जाहिरातीत काम केलं तर त्या निराधार मुलींना मदतच होईल ना. आता एजे पोचतो शूटच्या ठिकाणी. एकजण आत पळत येतो आणि म्हणतो सर एजे सर आलेत. आता लीलाला खूप आनंद होतो आणि सगळ्यांचीच धावपळ सुरू होते. आता लीला मेकअप करण्यासाठी गाडीमध्ये पळते. तेवढे तेजीची गाडी येते. डायरेक्टर दारात जातात आणि म्हणतात तुम्ही होय एजे? एजे करतो आता लीलाचा मेकअप होतो आणि त्याच गाडीमध्ये एजेला पण मेकअप करण्यासाठी घेऊन जातात. तोपर्यंत लीला बाहेर आलेली असते आणि म्हणते, एजेला कळालं ना ह्या ॲडची हिरोईन मी आहे तर माझा जीवच घेतील. आता काय करू मी? मी एक काम करते, इकडनं पळूनच जाते. हा पण पळून गेल्यानंतर हा प्रोड्युसर माझी डबल वाट लावेल. अरे बापरे, सगळीकडून मीच अडकले. एजे बाहेर येतून म्हणतो, ॲड परफेक्ट व्हायला पाहिजे, त्यासाठी एक टेक लागू नाही तर दहा टेक लागू. आता डायरेक्टर टाळ्या वाजवायला लागतो आणि म्हणतो, वा क्या बात आहे सर, असा ॲटिट्यूड पाहिजे सर, म्हणूनच लोक तुम्हाला मिस्टर परफेक्ट म्हणतात. एजे म्हणतो, तुमच्या ह्या ॲडमुळे लोक खूप खुश होणार आहे, त्यांनी पण तुमच्यासारखं काम करायला हवं. तर तो म्हणजे लोक आमच्यासारखं का काम करतील आणि ते का लोणचं विकतील? प्रोड्युसर म्हणतात, एजे सर म्हणतात ना मग ते बरोबरच असणार. एजे सर तुम्ही चला ना. सरू आणि लक्ष्मी दागिन्यांचे सेट बघत असतात आणि म्हणतात, हा श्वेताला छान दिसेल. तेवढ्यात आजी येतात. लक्ष्मी म्हणते, बरं झालं तुम्ही आलात, दागिने बघा ना. आमच्या सासूसाठी कुठले दागिने घ्यावं ना तेच कळत नाही, म्हणून आम्ही खूप व्हरायटी आणल्या. आजी एक सेट उचलत म्हणते, दागिने खूप छान आहेत गं. तेवढ्यात दुर्गा येऊन उभा राहते आणि आजी म्हणते, हा सेट लीलाला खूप छान दिसेल. आता सगळ्या गोंधळून बघायला लागतात. आजी बांगडा बघत म्हणते, लीलाच्या नाजूक हातामध्ये ह्या बांगड्या खूप छान दिसतील ना. आता लक्ष्मी दुर्गाला खुणवते. सरू म्हणते, आजी अहो तुम्ही विसरलात का, आता एजंटचं लग्न लीलाशी नाही श्वेताशी होणार आहे. तुम्हाला आठवतं ना मेहंदीच्या दिवशी लीलाला कसं हाकलून दिलं? आजी म्हणते, आठवतं. बरोबर तुझं सरस्वती, अभिरामने आपला निर्णय बदलला नाही का? पण लीला काय माझ्या मनातून जात नाही. आता मात्र दुर्गाचं तोंड वाकडं होतं. आता एजे आत येतो आणि आरशाच्या मागे लीला तोंड लपवत असते, पण एजे लोणचीची बरणी घेतो आणि ती बघत असतो. आता ती मनघट्ट करून आरसा बाजूला करते आणि एजे बघतो. ती स्माईल करून बघत असते, पण एजेच्या चेहऱ्यावर मात्र खूप राग येतो आणि विश्वरूप आ करून बघत असतो. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.